महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. आपण प्रामुख्याने जुन्नर विधानसभेचा विचार करूयात. येथे पाच उमेदवार आहेत, तर या पाच पैकी कोण निवडून येईल का वाटतं?
शंभर टक्के सत्यशील दादा शेरकरच.
काय कारण काय?
नवाचार आहे आणि काम करायची उमेद लय जबरदस्त आहे हो. आज तुम्ही सांगा, कमी वयामध्ये ज्यांनी एवढ्या प्रभावीपणे कारखाना सांभाळला, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊन नाही दिल्या आणि शरद पवार साहेबांसारखा त्यांच्यावरती वरद हस्ता असलेला माणूस मागं कसं काय राहील? शंभर टक्के बारी फिटे सतीश शेरकरांचा गाडा आहे ना हा अकरा पॉईंट अकरा मिलीच धुरगाडीतच जाणार, विषयच नाही, तुतारीच वाजणार.
काय जे उमेदवार आहेत त्यांनी असा आरोप केला होता, म्हणजे नाव न घेता, की मी खासदारांना विचारून सांगतो, तर हे काय प्रकरण आहे आणि कशामुळे हा मुद्दा पुढे येतोय?
आता कसं आहे, आता ते मोठ्या पातळीवरती ते काय बोलतात काय करतात हा त्यांचा विषय, एवढ्या खोलात जाणे इतपत मी मोठा नाही, तो त्यांचा विषय.
मध्यंतरी जुन्नर शहरामध्ये काही फ्लेक्स झळकलेले होते, चेहरा नवा मका हवा, लवकरच होणार खुलासा. हे कुणी केलं असेल, का केलं असेल? आणि जर चेहरा नवा असं जर त्याच्यावरती शब्द होते तर ऑब्व्हियसली हे सत्यशील दादांसाठी लावले गेलेले होते, हे काही सांगण्यासाठी ज्योतिषाची गरज नाही. तर मग हे का लावले होते, कशासाठी लावले असतील, याचा काही तुम्हाला खुलासा करता येऊ शकतो का?
कसं आहे माहिती आहे का, आता जे जुन्नरचे विधानसभेचे जे आता महाराष्ट्रामध्ये वारं चालू आहे त्यात मला असं वाटतंय की कुठलाही उमेदवार असो, कुठलाही पण, आता ज्या परिस्थिती आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे ना, अतिशय खालच्या पातळीचा कार्यक्रम चालू आहे. अहो काय तुम्ही साध्य करणार आहे, कोणचं काय काढतात आणि कोणचं काय लावतात, आणि हे परिस्थिती हे झालं नाही पाहिजे लो. तुमची लढाई ही वैचारिक दृष्टिकोनातून पाहिजे, तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पाहिजे. तुमचे आढावे काय आहे, तुम्ही काय तालुक्याला देणार आहे, हे असं काढून राजकारण होत असतं का? कुणी असू, कुणाच्याही बाबतीत असू, सत्यशील दादांच्या बाबतीत घडलं असेल किंवा ते अन्य कुठल्या उमेदवारांच्या बाबतीत घडलं असेल, हा तालुका ह्या गोष्टी कधीही सहन करणार नाही आणि तालुका याला कधीही प्राधान्य देणार नाही, हे शंभर टक्के.
सत्यशील दादांना जनतेनं का स्वीकारावं, त्याचं काय कारण?
काम करण्याची उमेद आहे ना हो, आणि तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात पाठीमागे आहे, ज्येष्ठांचा आशीर्वाद आहे आणि सगळी कामं योग्य पद्धतीने योग्य दिशेने करणारा माणूस, त्यामुळं रोडमॅप त्यांचा क्लिअर आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आणि खासदार साहेबांचा तर आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं सहकार्य तर आहेच आहे. तालुक्यातले माऊली शेठ खंडागळे असतील किंवा त्याच्यानंतर बाबूभाऊ पाटे असतील, असे विविध त्यांचे खांदे त्यांच्या संग समर्थपणे उभे आहेत, त्यामुळं काही अडचण नाही.
निवडून येण्याचा विश्वास वाटतो?
शंभर टक्के.
बरं, निवडून येण्याचा तुम्हाला विश्वास वाटतो आहे, तर त्याचं काही कॅल्क्युलेशन केलंय का? हे हे वोट इथलं असं आहे किंवा हा मताचा जो काही गट आहे तो इकडे आहे किंवा कारखान्याचा काही वोट बँक असेल ती आहे किंवा पक्षाचा हा ही ताकद आहे, असं काही कॅल्क्युलेशन केलंय की नाही?
कॅल्क्युलेशन करणार नाही, कॅल्क्युलेशन केलेलं आहे, फक्त मी एकच कॅल्क्युलेशन केलेलं आहे की साठ हजार तर पक्का पक्का आहे आमचा.
हा हा साठ हजार?
हो, लीडच मारून दाखवणार, तुम्ही बघा.
हा.
फक्त मतदान होते, उद्याच्या पेटीमध्ये काय होते बघा.
हम्म, हम्म.
कसं असते, सायलेंट रोटर लय खतरनाक असतो, बोलत नाही काही, करून दाखवतो.
हम्म. हा का?
तसे आमचे ज्येष्ठ मंडळी सगळे सायलेंट आहेत, सगळे करून दाखवणार, सगळे योग्य जाणार.
हम्म. हा, हा, हा.
तुतारीच वाजणार, तुतारीच वाजणार.
तुतारी वाजणार. हे जे बाकीचे तगडे उमेदवार आहेत ब- चार, तर त्यांच्या पुढे सत्यशीलदादांचा निभाव लागेल का?
मग आता शरद पवारने काही वेळ म्हणून उभं केलं काय? निभावं लागणार म्हणूनच उभं केलं ना.
हा.
मग आता तुम्हीच समजून घ्या, जास्त काय बोलायचं.
हा, हा, हा.
क्लिअर.
तेवीस तारखेला निकाल कोणाच्या बाजूने असेल?
तुतारी, सत्यशील दादा शेरकर शंभर टक्के फिक्स आमदार, फिक्स आमदार.
फिक्स आमदार.